नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? चला आज आपण पाहणार आहोत की ब्लाऊज आपण किती वेळात शिवतो, मी किती वेळात शिवते किंवा किती वेळा तुम्ही शिवायला पाहिजे, कसं मॅनेजमेंट करायचं आहे ब्लाऊज शिवताना आणि दिवसभरात आपण किती ब्लाऊज शिवतो आणि एवढं सगळं जे आहे ते काम करून आपण दिवसाला किती कमवतो हे आपण हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवसाला आपण किती ब्लाऊज शिवले पाहिजेत, कशा प्रकारे मॅनेजमेंट करायचं आहे हे सर्व तुम्हाला मी व्यवस्थित सविस्तररित्या सांगणार आहे. इथे बघा, आपण ब्लाऊज कट करून घेत असताना सुरुवातीला म्हणजे ब्लाऊज आपण जेव्हा कस्टमरचं पेपर कटिंगवर जर तुम्ही करत असाल तर जे नेहमीचं कस्टमर असतं त्यांचे आपल्याला व्यवस्थित असे पेपर कटिंग जपून ठेवायचे आहे, जे की आपण एकदा ब्लाऊज शिवला की दुसऱ्या वेळेस आपल्याला पेपर कटिंग करायला नको, तेच पेपर कटिंग यूज करून आपण पुढचा ब्लाऊज शिवू शकतो. यामध्ये सुद्धा आपला वेळ खूप वाचतो. पेपर कटिंग नाही ते नाही तरी 10 ते 12 मिनिटे तरी आपले जातात कटोरी ब्लाऊजचं जर पेपर कटिंग असेल तर. ठीक आहे, ही एक महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर बघा, पुढे आपल्याला जेव्हा आपण ब्लाऊज शिवत असतो तेव्हा ब्लाऊज शिवायला घेत असताना आपल्याला जेव्हा जे काही सामान लागणार आहे ते सुद्धा आपण जवळ ठेवायचं आहे. म्हणजेच की दोरा, बॉबिन भरण्यासाठी जे लागतं ते, त्यानंतर एक एक्स्ट्रा बॉबिन, कात्री, कटर ह्या सर्व ज्या वस्तू आहेत किंवा ब्लाऊजमध्ये उरलेला एक्स्ट्राचा कपडा ते सर्व आपण जवळ घेऊन बसायचं आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण ब्लाऊज शिवायला बसू तेव्हा आपल्याला जर थोडासा कपडा कुठे कमी पडतोय, समजा आपण बाहीला वगैरे जोड द्यायचा असो तर ते आपण उठण्यामध्ये वगैरे 1-2 मिनिट आपले जातात. तर आपण तिथे ते जर मॅनेजमेंट असेल आपलं तर आपला ब्लाऊजला लागणारा वेळ हा खूप कमी लागतो. त्यामुळे आपण हे करायचं आहे की ज्या ज्या वस्तू आपल्याला लागणार आहेत ब्लाऊज शिवत असताना तर त्या सर्व वस्तू ह्या आपण जवळच घेऊन बसायच्या आहेत. किंवा आता बघा, आपल्याला 3-4 ब्लाऊज शिवायचे आहेत तर 3-4 ब्लाऊजचं कटिंग हे आदल्या दिवशी रात्रीच आपण करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला जेव्हा आपण शिवायला बसू तेव्हा ते 3-4 कलरचे जे दोरे असतात ते दोरे, त्यानंतर त्या दोऱ्यांचे आपण जेव्हा एक एक ब्लाऊज घेऊ तेव्हा प्रत्येक ब्लाऊजला आपण 2 बॉबिन, अर्धी बॉबिन आपली अशीच भरलेली असते जर अगोदरच्याच दोऱ्याने, तर आपल्याला अर्धे आणि अर्धे अशा 2 बॉबिन लागतात. त्यामुळे आपण त्या दोन्हीही बॉबिन जवळच घेऊन ठेवायच्या आहेत किंवा एकदाच भरून ठेवायच्या, म्हणजे ही बॉबिन संपली की लगेच आपल्याला दुसरी बॉबिन ही तिथे लावता येते. आणि मशीनला ऑइल वगैरे करून सर्व मशीन आपली छानपैकी फ्रेश करून घ्यायची आणि मगच ब्लाऊज शिवायला बसायचं, म्हणजे दोरा तुटण्याचं जास्त टेन्शन राहत नाही. ठीक आहे, हे आपले छोट्या छोट्या गोष्टी असतात परंतु यामध्ये आपला खूप वेळ वाचतो. आणि बघा, आपण एकदा ब्लाऊज शिवायला बसलो की आपल्याला जे काही सामान लागणार आहे ते तर आपण पाहिलं. त्यानंतर आपल्याला पाणी वगैरे प्यायचं असतं, तर ते पाणीसुद्धा आपण घेऊन बसायचं आहे. समजा एक ब्लाऊज शिवण्यासाठी आपण किती वेळ लागणार, अस्तर शिवायला एक 10-15 मिनिटे, जोडण्यासाठी, फिटिंगसाठी सगळं मिळून. आता मी जे ब्लाऊज शिवते तर मला ब्लाऊज शिवण्यासाठी बघा अशा प्रकारे अरेंजमेंट असतं की सर्व सामान हे मी एकत्र घेऊन बसते आणि आपल्याला जर आधेमध्ये उठायला लागला तर मुलं वगैरे असतात तर समजा उठलोच तर 5-10 मिनिट एक्स्ट्रा लागू शकतात, नाहीतर आपण जर नाहीच उठलो तर कमीत कमी 55 मिनिटामध्ये, 55 ते 60, जास्तीत जास्त 60, एक तासामध्ये आपला पूर्ण ब्लाऊज हा रेडी होतो. समजा ला काहीच डिझाईन नाही, आपण प्लेन ब्लाऊज शिवतोय तर तो 50 मिनिटामध्ये सुद्धा होतो. जर जास्त डिझाईनचा असेल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो. फक्त लेस नॉट असा ब्लाऊज आपण एक करेक्ट एक तासामध्ये म्हणजे 60 मिनिटामध्ये आपण शिवू शकतो. म्हणजे मी तरी शिवते. अशा प्रकारे अरेंजमेंट व्यवस्थित असं सामान जवळ घेऊन बसल्यानंतर आणि आपल्याला मध्ये उठायचं नाही. आणि ब्लाऊज शिवत असताना आपल्याला हे एक टार्गेट ठेवायचं आहे की आपल्याला दिवसामध्ये किती ब्लाऊज शिवायचे. आज आता आपण ब्लाऊज कटिंग केली, आता उद्या आपण किती ब्लाऊज शिवायचे. दिवसामध्ये आपण जवळजवळ बघा 4 ते 5 ब्लाऊज घरातली सर्व कामावरून मुलांचं करून 4 ब्लाऊज तरी शिवू शकतो जे साधे असतात ते. आता बघा 4 जरी आपण ब्लाऊज शिवले तर आपण किती बघा तुमच्या एरियात किती रेट असेल, कमीत कमी 200पर्यंत सर्व आहे. जर तुम्ही ग्रामीणमध्ये गावाकडे वगैरे असाल तर बघा तिकडे आता थोडंसं कमी असू शकते, परंतु तिकडच्या जी इन्कमचे जे सोर्सेस आहेत त्यामध्ये सुद्धा हे खूप आहे. आता बघा मी जिथे राहते तिथे बघा मी तरी 240 रुपये कटोरी किंवा 4 टक्स वगैरे असे ब्लाऊज आहेत कॉमन जे नॉर्मली ते म्हणजे रेग्युलरचे, तर त्यांना मी 240 रुपये शिलाई घेते. तर त्यानुसार बघा आपण 4 ब्लाऊज जर शिवले तर आपण दिवसाला किती कमवतोय. आणि ते महत्त्वाचं म्हणजे घरात बसून मुलं सांभाळून आणि घरीच आपण करू शकतो. डिझायनर जे ब्लाऊज असतील तर त्याचे रेट वेगळे असतात, ते आपण 2 जरी शिवले दिवसाला तरी खूप आहे, जास्त लोड घ्यायची पण गरज नाही. आता बघा सणासुदीच्या दिवसामध्ये एवढी गडबड असते की आपण ब्लाऊज शिवायचे, मग ब्लाऊज शिवत असताना खूप सारे कस्टमरमध्येच येतात, तेव्हा उठावं लागतं किंवा मग त्यामध्ये आपला वेळ जातो. त्यानंतर सणामध्ये एकदाच सगळ्यांना खूप ब्लाऊजेस म्हणजे द्यायचे असतात, तर घरी आपण जेव्हा एकटंच काम करायला आहे तर तेव्हा पण आपल्याला खूप तेवढा लोड सहन होत नाही किंवा तेवढं लोड आपण घेऊ शकत नाही. तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, मी आता बघा माझ्याकडे अस्तर वगैरे जोडायला एक म्हणजे माझी मैत्रिणीच आहे, ती अस्तर वगैरे जोडण्यासाठी मला मदत करते. म्हणजे मी तिच्याकडून ब्लाऊज वगैरे कटिंग करून अस्तर जोडायला तिच्याकडे देते, जेव्हा आपल्याला जास्त लोड असतो तेव्हा, किंवा साड्याला फॉल पिको करण्यासाठी हातशिलाई वगैरे करायला आपण बाहेर देऊ शकतो. कमीत कमी रेटमध्ये आपल्याला ते नक्कीच परवडतं. गिऱ्हाईक परत जाण्यापेक्षा तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला बघा कस्टमर जे आहेत ते आपल्याला टिकवून ठेवायचे आहेत. जर समजा एकदा कस्टमर दुसरीकडे गेलं, त्यांना जर तिकडचं आवडलं तर ते कस्टमर परत तिकडेच जाणार, ही एवढी 100% गॅरंटी असते. त्यामुळे काय करायचं आहे, आपलं जे कस्टमर आहे ते कवर करत राहायचं आहे. कोणत्याही बाबतीत कस्टमर आपलं परत नाही गेलं पाहिजे किंवा कस्टमरना कसं हँडल करायचं ते आपल्याकडंच आलं पाहिजे. त्यासाठी आपण त्यांच्याशी बॉन्डिंग कशी ठेवायची हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता बघा आपल्याकडं कस्टमर येतं, आता समजा मी सांगितले 240, जर पॅटर्नचा ब्लाऊज असेल तर 450-500 रुपये आपण शिलाई घेतो. तर समजा आपलं त्यांच्यासोबत बॉन्डिंग राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यांचं म्हणणं असेल की एवढे नको, तर थोडेफार आपण कमी जास्त तिथे करायचे आहेत. कारण कस्टमरांना जेव्हा सुरुवातीला येतं तेव्हा ते किट पैशाच्या बाबतीत थोडंसं असतंच की बाबा एवढं नाही तेवढं नाही, तर ठीक आहे 10-20 रुपये आपण कमी करायचे आहेत पहिल्यांदा. त्यानंतर त्यांना तो जर ब्लाऊज आवडला तर पुढच्या वेळेस ते तुम्हाला सांगणार पण नाही की एवढे कमी करा तेवढे, असं काही बोलणार नाही. आपलं काम जर त्यांना आवडलं तर ते परत येणारच आणि आपण जेवढे सांगाल तेवढं रेट हा ते देणारच, ही 100% गॅरंटी आहे. आपण अशा प्रकारे कस्टमरशी बॉन्डिंग ठेवायचं आहे. ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तेव्हा आपण जर त्यांना आपल्या समोरच ट्राय करायला सांगितला, आता समजा तुम्ही नवीन शिकलात तर फिटिंगमध्ये वगैरे थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. फिटिंगमध्येच ब्लाऊजचं सर्व काही असतं, बाकी एवढं काही नाही. ब्लाऊज नॉर्मली शिवला परंतु फिटिंगमध्ये जर चुकलं तर सर्व चुकू शकतं, काहीही समजत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा कस्टमर येणार आहे तेव्हा कस्टमरला आपण ब्लाऊज हा समोर घालून व्यवस्थित असं त्यांना घालायला लावायचं आहे. ब्लाऊज ट्राय करायचा, कुठे काय होते, कुठे कमी होते, जास्त होते, ते समोरासमोर तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही त्यांना लगेच रिपेअर करून द्यायचं आहे. बघा 100% त्या कस्टमरना आवडणार. आणि मी ह्या ट्रिक आता सध्यासुद्धा फॉलो करते. कोणत्याही कस्टमरला ब्लाऊज तसंच देत नाही, नवीन जर असेल तर ट्राय करूनच मग मी ब्लाऊज देते, म्हणजे परत पुढच्या प्रॉब्लेमच यायला नकोत. आता बघा आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, त्याचप्रकारे नऊवारी साड्या, शाही मस्तानी आणि साड्यांपासून छान छान असे मी घागरा वगैरे असतात ते सुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहे किंवा केलेले आहेत.
तर ते नक्कीच तुम्ही नवीन शिकणार असाल तर तुमच्या खूप फायद्याचं आहे. तुम्ही ते आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सर्व जे व्हिडिओ आहेत ते व्यवस्थित असे पाहत चला आणि शिकत चला. आपल्या जे मी आता तुम्हाला जी काही माहिती सांगते ती एकदम अनुभवातून आलेली आहे. कोणताही आपल्याला यामध्ये कोणी सांगितले आणि कुठेतरी पाहिले आणि मग मी तुम्हाला सांगते असं नाही. मी आता एवढं वर्ष झालं काम करते, तर त्या कामातून आपल्याला जो अनुभव मिळतो त्या अनुभवावरून म्हटलं चला आपल्या मैत्रिणीशी शेअर करूया की त्यांना थोडंसं आपल्या कामाबद्दल थोडीशी आपण कसं करतो काय करतो ते माहिती देऊया, म्हणजे त्यांनाही त्याचा उपयोग होईल. ठीक आहे, हे सर्व आपण सांगितलं की दिवसाला 4 तरी ब्लाऊज आपण शिवू शकतो, साधे असतील तर, डिझायनर असतील तर 2च. तर बघा आपण काय करायचं आहे, हे ब्लाऊजचं तर अशा प्रकारे आपण शिवले की दिवसाला आपण कटिंग वगैरे रात्रीच करून ठेवायचं, सर्व जे आपलं सामान लागणार ते जवळच ठेवायचं. त्यानंतर आपण मनाशी घट्ट करायचं की बाबा आज मी 4 ब्लाऊज शिवणारच. आज तुम्ही जर असं मनाला सांगितलं की मी आज 4 ब्लाऊज शिवणारच, तर बघा तुम्ही शिवणार म्हणजे शिवणारच. आता बघा मग 4 ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला बघा फक्त 4 तास लागतात. आपण जेव्हा बाहेर जातो, जेव्हा आपण बाहेर जॉबसाठी वगैरे जातो, 10-15 हजार जॉबसाठी आपल्याला बघा सकाळी 9 पासून संध्याकाळी 5 पर्यंत सुद्धा थांबावं लागतं. तर हे काय वाईट आहे, ही खूप छान आपल्या जर तुमचं चांगलं कस्टमर असेल, तुम्ही घरी बॉन्डिंग करून कस्टमर गोळा केलेला असेल तर तुम्ही नक्कीच तुम्हाला यामध्ये फायदा होतो. आणि अजून एक सांगायचं म्हणजे तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवत असता त्यासाठी जे लागणारं सामान आहे, अस्तर म्हणा, फॉल म्हणा, दोरे, लेस, अशा ज्या काही वस्तू ज्या बेसिक आहेत की आपल्याला बाहेर जायचं यायचं त्यामध्ये सुद्धा वेळ जातो. खूप जास्त कस्टमर असेल तरच, हा थोडंफार असेल तर तुम्ही ठीक आहे, जास्त आहे त्यांच्यासाठी. बघा मी तरी काय करते, फॉल दोरे वगैरे वर्षभरासाठी जे काही लागणार आहे ते एक तास 10 ते 12, 12-15 हजारापर्यंत हे सर्व सामान वर्षभरासाठी मिळतं भरपूर असं, आणि त्यामध्ये तुम्ही कितीही ब्लाऊज शिवू शकता. अशा प्रकारे तुम्ही त्यातसुद्धा तुमचा थोडाफार फायदा होतो की इथे आपण 1 मीटर आणायला गेलो तर ते कमी रेटमध्ये मिळत नाही आपल्याला, जे थोडंसं आपल्याला फरक पडतो की एकदम आपण आणलं तेव्हा. हे सुद्धा तुम्ही ट्रिक वापरून यातून सुद्धा थोडीफार आपली इन्कम आहे ते वाढतं आणि वेळही वाचतो मेन म्हणजे. तर अशा प्रकारे बघा आपल्या Vrundavani Fashion katta या चॅनलवरती सर्व जे काही आपण काम करत असतो ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती थोडी जरी चांगली वाटली असेल किंवा कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा चॅनलला आणि चॅनल व्हिडिओ आहे तो शेअर करा जास्तीत जास्त. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.